नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे MPSC Prep Updates या चॅनेलवर. आजचे अत्यंत महत्त्वाचे करंट अफेअर्स आपल्याला सहज भाषेत भेटणार आहेत. चला सुरू करूया. आंतरराष्ट्रीय शक्ती यादीत भारत 3 मोस्ट पॉवरफुल नेशन. 2025च्या एशिया पॉवर इंडेक्समध्ये भारताला जगातील तिसऱ्या क्रमांकावर स्थान मिळाले आहे. हे देशाच्या लष्करी, आर्थिक व राजकीय सामर्थ्याचे प्रदर्शन आहे. भारताची अर्थव्यवस्था GDP वाढ 8.2%. 2025च्या जुलै सप्टेंबर तिमाहीत भारताची GDP वाढ 8.2% इतकी झाली, जी अपेक्षेपेक्षा जास्त असून वाढत्या डोमेस्टिक डिमांड आणि निर्यातीमुळे येणाऱ्या संतुलनामुळे झाली आहे. रक्षा क्षेत्रातील करार. अमेरिकासोबत हेलिकॉप्टर सपोर्ट करार. भारताने अमेरिकेसोबत हेलिकॉप्टर फ्लीटच्या देखभालीसाठी 893.81 दशलक्ष डॉलरचा करार केला आहे. हे संरक्षण व नौदल सामर्थ्य वाढीस महत्त्वाचे. वर्षात भारताची अर्थव्यवस्था 7 वाढीसाठी पुढाकार घेत आहे, असे मूडीसने सांगितले आहे. ओमानचा पहिला संप्रेषण उपग्रह अवकाशात यशस्वीपणे पाठवण्यात आला. स्टॅटिक GK भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट 1975. दित्वाह 2025 मधील दक्षिण भारतावर परिणाम करणारा चक्रीवादळ. तर या वर्षातील काही इतर चक्रीवादळ. मोथा चक्रीवादळ आंध्र प्रदेश, ओडिशा, तेलंगणा, तमिळनाडू. दिव्हा चक्रीवादळ तमिळनाडू, आंध्र प्रदेश, हलकासा प्रभाव. शक्ती चक्रीवादळ महाराष्ट्र, कोंकण, गोवा, गुजरात किनारपट्टी. सेनियार चक्रीवादळ अंदमान निकोबार जवळचा प्रदेश, भारतात हलका परिणाम. सुप्रीम कोर्टाच्या सेंट्रल एम्पॉवर्ड कमिटी ने गोवा राज्यात टायगर रिझर्व्ह स्थापन करण्याचा प्रस्ताव दिला आहे. स्टॅटिक GK project tiger सुरू वर्ष 1973. नॅशनल टायगर कॉन्झर्वेशन ऑथॉरिटी स्थापन 2005.